श्री गणेशाय नमः. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. प्रिय स्वामी भक्तांनो, जर तुम्हाला तुमच्या आयुष्यातील गरिबी, कर्ज, दुःख, त्रास आणि खूप काही कटकटीतून दूर यायचे आहे, जायचे आहे, तर त्यासाठी तुम्ही स्वामी नामस्मरण करत राहणे अत्यंत लाभदायक आणि आवश्यक आहे. जर शत्रू तुमच्या कार्यात अडथळे आणत आहेत तर भगवंताचे स्मरण केल्याने तुम्ही आश्चर्यकारक परिवर्तन तुमच्या आयुष्यात पाहू शकाल. त्यासाठी श्री स्वामी समर्थ लिहून देवाचे नामस्मरण करत राहा. जेव्हा वेळ मिळेल तेव्हा ते करणे अत्यंत लाभप्रद ठरेल. तुम्ही स्वामी भक्त आहात. श्री स्वामी समर्थ टाईप करायला विसरू नका. हा व्हिडिओ तुमच्यापुढे आला आहे. तुम्ही भाग्यवान आहात, कारण देवाने तुमची निवड करून तुमच्यासाठी हा संदेश पाठवला आहे. गरिबीचा नायनाट करणे देवाच्या हाती आहे, तेव्हा देवावर संपूर्ण विश्वास ठेवा. देव तुमच्यासाठी कार्य करत आहे यावर विश्वास ठेवा. जेव्हा भगवंताकडून येणारे आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी तुम्ही तयार असता तेव्हा ते घडू लागतात. तेव्हा हा संदेश संपूर्ण पुढील काही मिनिटे ऐकत राहा. देवांचा आशीर्वाद तुमच्या पूर्ण जीवनातील गरिबी, दुःख, संकटे आणि कर्जांना माफ करू शकतात, कारण देव ते सर्व काही करू शकतात ज्यासाठी तुम्ही देवाकडे प्रार्थना करत आहात. प्रार्थना ऐकल्या जातील. तुमच्या जीवनातून दुःख, त्रास, क्लेश नाहीसे होणारे आशीर्वाद तुम्ही प्राप्त कराल. तुम्ही फक्त इच्छा करा आणि देव ते आशीर्वादाच्या रूपात तुम्हाला देतील. तुमच्या मागील पनवती आणि कर्ज जाळून टाकणारे आशीर्वाद तुमच्या जीवनात येत आहे. त्यासाठी स्वतःला तयार करा. देव म्हणतात, बाळा, तू ज्या काही कर्माने पुढे जाण्याचा प्रयत्न करत आहेस त्यात तुला मोठ्या यशाची संधी आहे. पुढे चालत राहा, कारण मी तुझ्या पाठीशी उभा आहे. जेव्हा तुला कधी एकटे वाटेल तेव्हा माझे स्मरण कर. मी सतत तुझ्या बाजूने कार्य करत आहे. कधीही चुकीचे निर्णय घेण्यापासून थांबा. दोनदा विचार करा आणि मग कृती करा. देव म्हणतात, तुला जे काही लोक त्रास देत आहेत, जे तुझे शत्रू बनून तुझ्या प्रत्येक कार्यात अडथळे निर्माण करत आहेत, त्याबद्दल तू खूप चिंतित आहेस.
देव म्हणतात, हा आठवडा संपण्यापूर्वी तुमच्याकडे खूप काही आर्थिक प्रश्न सोडवणारे आशीर्वाद येत आहेत. जर तुम्ही त्यासाठी सज्ज असाल तर ते घडेल. ज्यासाठी प्रार्थना केली आहे ते विपुलतेने भरलेले आशीर्वाद तुमच्या मार्गात येत आहे. पुढील काळात तुमच्यासाठी संधी आहे. त्या संधीचे सोने करणेही तुमच्याच हाती आहे. देव म्हणतात, मला माहीत आहे की काही चुका झाल्या आहेत, मग त्या तू त्यांच्यासाठी माफी मागितली आहे. मग आता निश्चिंत राहा, त्या चुकांना देवांनी माफ केले आहे. परंतु देव तुला सांगत आहेत की जर पुन्हा पुन्हा त्या त्या चुका करत असशील तर कधीतरी माफी मिळणे थांबेल. म्हणूनच जर तुम्ही विश्वासाने देवापर्यंत आला आहात, देव तुमची काळजी घेत आहेत, तुमचे प्रश्न सुटत आहेत, तुम्हाला आशीर्वादित केल्या जात आहेत, तर चुकीचे कर्म पुन्हा पुन्हा करू नका. ज्या चुका मागील काळात तुमच्याकडून झाल्या आहे त्याची पुनरावृत्ती न करणे हे तुमच्यासाठी भाग्याचे लक्षण ठरेल. जर तुम्ही हा स्वामी संदेश ऐकत आहात तर देव तुमची काळजी घेत आहेत, म्हणूनच हा संदेश तुमच्यापर्यंत पाठवण्यात आला आहे. देव म्हणतात, कुणाकडे भीक मागणे सोड आणि आपल्या कर्मावर जोर दे. कर्म करशील तर तू ते सर्व काही प्राप्त करशील. कर्माशिवाय कुणालाही गती नाही. पण कर्म करत असताना मोठेपणा मिरवू नको. स्वतःचे नाव होईल असे खूप काही मनात ठेवू नको. जेव्हा ती योग्य वेळ येईल तेव्हा तुला योग्य तो मान सन्मानही दिला जाईल. पण करता म्हणून तू जर स्वतःला पुढे आणण्याचा प्रयत्न करशील तर हातातील ते सर्व काही निघून जाण्याइतके कठीण होईल. देव म्हणतात, बाळा, मला माहीत आहे कोण करता आहे, कोण करविता आहे. तेव्हा लक्षात घ्या की सर्व काही देवांना माहीत आहे. देवाच्यापासून काहीही लपलेले नाही. तुमचे कर्म तुमच्या पुढे येतील, म्हणून सावधान. जर चांगले कर्म करत असाल तर त्यातून मिळणारे आशीर्वादही येतील, चमत्कारही घडतील. तेव्हा कर्मांना चुकू नका, पुढे जा आणि ते कर्म पूर्ण करा. मनात शंका कुशंका येऊ देऊ नका, कारण ज्या ठिकाणी शंका असतात त्या ठिकाणी देवांचा आशीर्वाद मिळत नाही. मग तुम्ही देवांचे आशीर्वाद घालवू इच्छिता, सोडू इच्छिता की त्यांना प्राप्त करू इच्छिता, हे देव तुमच्यावर सोडवतात. तुम्ही जर देवाची भक्ती करत आहात, श्रद्धेने अंतःकरणातून देवाला हाका मारत आहात, तर तुम्ही विश्वासाने ते कर्म करा आणि देव तुम्हाला मोठा आशीर्वाद देतील, यात शंका नाही. शंका कुशंका जिथे घेतल्या जातात तेव्हा दूर काहीतरी चांगले तुमच्यापासून दूर निघून जाते. म्हणूनच लक्षात घ्या, शंका न घेता देवाकडे आलेले चांगले. देव तुमची काळजी घेत आहेत. देव तुमच्यासाठी मार्ग तयार करत आहे. मग त्या मार्गावर चालताना तुम्हाला काहीही कठीण वाटणार नाही. देवाचे मार्ग तुमच्यासाठी अगदी सोपे आणि सहज आहे. देव म्हणतात, फक्त सत्याच्या मार्गावर चालत असशील तर मी तुझा हात धरीन, तुला साथ देईन. आणि तू जर एखाद्या वाईट कर्माचा साथ घेत असशील तर मी तुला साथ देणे सोडील. तू जर चुकीच्या लोकांसोबत राहून ते चुकीचे कर्म करण्याचा प्रयत्न करशील आणि जीवनात खूप काही असे प्राप्त करण्याच्या मागे लागशील जे चुकीचे आहे, जे चुकीचे लोक आहेत, जे निरंतर चुकीचाच मार्ग दाखवतात, ज्यांचे काही कर्म केल्यामुळे लोकांचे नुकसान ठरते, जर तुम्ही ते कर्म करत नसाल तर मी सतत तुमच्यासोबत राहील. पण तुम्ही जर सत्याचा मार्ग सोडून ते चुकीचे कर्म कराल तर मी कधीही तुमच्यावर प्रसन्न होणार नाही, तुमच्याशी बोलणार देखील नाही. मी देव आहे, माझी वाणी सत्य आहे. तुम्ही जर माझ्यावर विश्वास ठेवत असाल तर सत्याच्या मार्गावर चालावे लागेल. मला प्राप्त करायचे आहे तर सत्याचा मार्ग कधीही सोडू नका, कारण तोच एक सत्याचा मार्ग तुम्हाला जीवनात सर्वोत्तम मार्ग दाखवण्यासाठी आलेला आहे. जर तुम्ही या क्षणाला हा दैवी चमत्कारिक संदेश ऐकत आहात तर देवाची कृपा तुमच्यावर होईल. पण देव जे आज तुम्हाला सांगत आहे की सत्याचा मार्ग धरा. खरोखर या ब्रह्मांडातील प्रत्येक शक्ती दिव्य आहे आणि ती दिव्य योजनेनुसार तुमच्यासाठी कार्य करते. कारण देवाची अफाट ऊर्जा तुमच्यासाठी जेव्हा कार्य करते तेव्हा तुम्ही नमस्कार करता, नामस्मरण करता आणि देवाकडे प्रार्थना करता, ती प्रार्थनाही ऐकल्या जाते. जर तुम्ही विश्वासाने देवाकडे आला आहात तर विश्वास ठेवा की ते सर्व काही घडेल ज्याची तुम्हाला अपेक्षा आहे, ते तुम्हाला मिळेल ज्याची तुम्ही कल्पना करत आहात, ज्याची स्वप्ने तुम्ही रंगवत आहात. मग ते तुमचे प्रेम करणारे एखादे नाते असो किंवा तुम्हाला आवडते कार्य असो, तुम्ही जर त्यासाठी देवाला मनोभावे प्रार्थना करत आहात तर सर्व काही घडेल. तुम्ही निश्चिंत राहा आणि देवाचे नामस्मरण करत राहा. माझे देव महान असे टाईप करायला विसरू नका, कारण देवाची कृपा निरंतर त्याच बालकांवर होते जे देवाच्या मार्गावर चालतात, जे सत्याच्या मार्गावर चालतात. सत्याचा मार्ग जरी कठीण वाटत असेल तरीही ते सर्व काही घडते. जर तुम्हाला मागील काळात कोणी फसवले आहे तर त्या फसवणुकीतून बाहेर पडण्याचे मार्गही देवच तुम्हाला दाखवतील. होय, जेव्हा लोक काही चुकीचे कर्म करतात तेव्हा देव पाहतात की हा चुकीच्या मार्गाने चालत आहे, पण देव त्याला अडवत नाहीत, कारण देव हे पाहतात की तुम्ही कोणता मार्ग धरला आहे. जर खूप काही तुमच्या जीवनातून निघून जाणार असेल तर तुम्ही नक्कीच तो चुकीचा मार्ग धरता, आणि जर तुम्हाला खूप काही प्राप्त होणार आहे तर तुम्ही तुमच्या चांगल्या कर्मामुळे, चांगल्या बुद्धीमुळे आणि देवावरच्या असलेल्या श्रद्धेमुळे नक्कीच तो चांगला मार्ग धरता आणि पुढे जाऊ लागता. ते दिव्य प्राप्त होते, काही चमत्कार घडू लागतात, तेव्हा तुमचा विश्वासही देवावर अफाट बसू लागतो. तेव्हा ते सर्व काही चमत्कार तुम्हाला आकर्षित होऊ लागतात. देव म्हणतात, तू फक्त सज्ज राहा, आपल्या कर्मात अधिक मन रमव, कुणालाही चुकीचे बोलू नकोस किंवा काही वाईट कर्म करू नकोस. मी तुझ्यावर प्रसन्न होईल आणि तुझ्यावर आनंदाचा वर्षाव करेन. बाळा, मी तुझ्यासाठीच कार्य करत आहे, कारण देव हे प्रत्येक बाळासाठी कार्य करत आहे. पण बाळ कोणत्या मार्गाने चालतो हे त्याची बुद्धी त्याला चालवते, आणि जो कोणी देवाच्यावर श्रद्धा ठेवतो त्याने आपल्या बुद्धीत ते सकारात्मक विचार घ्यावे आणि पुढे जावे, अशी देव त्याला आज्ञा करतो. जो कोणी देवाच्या आज्ञेचे पालन करत असेल त्यांनी होय देवा, मी आज्ञा स्वीकार करतो, मी सत्याच्या मार्गावर निरंतर चालत राहील अशी कमेंट करा. देव तुम्हाला आशीर्वाद देण्यासाठी आले आहेत. चमत्कार घडतील, पण तुम्ही चुकीचा मार्ग धरू नका. खूप काही चुकीचे मार्ग दाखवणारे लोक मार्गात येतात, आयुष्यात येतात, पण त्या मार्गावर न चालणे हेच योग्य आहे. ते चुकीचे सवयी लावू शकतात, ते चुकीचे मार्ग दाखवू शकतात, पण तुम्ही आपली बुद्धी आणि आपली सकारात्मकता जागे ठेवा. त्यामुळे तुम्ही कधीही त्या मार्गावर चालणार नाही. होय, त्या चुकीच्या मार्गावर तुम्हाला पैसाही दिसेल, काही खूप सोपे मार्गही सापडतील, पण तो चुकीचा मार्ग एकदा जर धरला तर त्यातून वापस येणे कठीण आहे. म्हणूनच त्या चुकीच्या मार्गावर न चालता देवाच्या सात्विक आणि आनंददायी मार्गावर चालण्यासाठी तयार व्हा, सज्ज व्हा. देवाचे नामस्मरण हेच तुमच्या हितासाठी योग्य आहे.
त्यामुळे तुम्ही आध्यात्मिक ऊर्जा प्राप्त करू शकाल. देवाची दिव्य ज्योत सतत तेवत आहे, त्याकडे आपले लक्ष पुरवा. तुम्ही घरात तुमच्या जे काही करत आहात ते देव सर्व काही पाहत आहे. तुमची केलेली प्रार्थना कधीही वाया जाणार नाही. देवावर विश्वास ठेवा. तुम्हाला जे काही अडत आहे, जे काही कार्य व्हावे असे वाटत असेल तर देवाला प्रार्थना करत राहा, कारण प्रार्थना स्वीकार केल्या जातात आणि आशीर्वाद येत राहतात. त्यासाठी नामस्मरण करत राहा. तुमच्या आयुष्यात सुखाचे मार्ग दिसू लागतील. जे काही क्लेश आहेत, संघर्ष आहेत ते संपू लागतील. तुम्हाला काही नवीन संधी प्राप्त होतील. त्या संधींमुळे तुम्ही नवीन कार्य प्रारंभ कराल. तेव्हा देवाचा जयघोष करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. रोज तुमच्या आयुष्यात एक नवीन सूर्योदय होत आहे, त्यासाठी स्वतःला तयार करा आणि मन, बुद्धी आणि श्रद्धेने देवाकडे या, कारण सर्व काही चांगलंच होणार आहे. स्वामी माऊलींचा हा दिव्य संदेश जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका. तुमच्या प्रियजनांना शेअर करायला विसरू नका. स्वामी माऊली तुमच्या आयुष्यात सुख, संपन्नता, आरोग्यता प्रदान करोत. तुमच्या मुलाबाळांना सुख आणि ते परिवर्तन आणि चांगले मार्ग प्रदान करोत, हीच स्वामी माऊली चरणी प्रार्थना. केलेली सेवा स्वामीचरणी अर्पण करते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.